नमस्कार, मी Pankaj Pagar, Gencrest Bio Products Private Limited, Mumbai, regional marketing manager, Maharashtra. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील डोंगरगण या गावी आलेलो आहे. येथील प्रगतिशील शेतकरी श्री शुभम उतकर या दादांच्या शेतात आहोत. यांचं टोटल क्षेत्र आहे एक 5 एकर कांद्याचं. इथं आपण आपल्या जेनक्रेस्टचं ॲग्रोपूर्णा हे वापरलेलं होतं. आता आपण दादांच्याच तोंडून ऐकून घेऊ की त्यांना या ॲग्रोपूर्णाचा रिझल्ट कसा आला आणि काय फरक जाणवला. दादा, तुम्ही तुमचं नाव आणि नंबर पण सांगा आणि शेतकऱ्यांना हीच विनंती सांगू इच्छिता की रिझल्ट कसे आले.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम उतकर, डोंगरगण अहिल्यानगर या ठिकाणचा शेतकरी आहे. तर गेल्या बऱ्याच दिवसांपासून, काही वर्षांपासून, एक 10 ते 15 वर्षांपासून आपली पारंपरिक शेती म्हणजे कांदा हे पीक भरपूर दिवसांपासून आपल्याकडं चालू आहे. मी तर नवीनच आहे, पण एक गेल्या एक 4 ते 5 वर्षांपासून मी कांदा हे पीक करतोय. तर गेल्या 2 वर्षापासून आपण हे ॲग्रोपूर्णा हे मायक्रोन्युट्रिएंट आपण त्याचा प्रयोग केला आहे, त्याचे रिझल्ट घेतले, त्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगले त्या ठिकाणी रिझल्ट मिळालेले आहेत. तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आम्ही एक सुरुवातीपासूनच या मायक्रोन्युट्रिएंटचा वापर केला होता. तर सुरुवातीला कांदा लागवडीच्या वेळेस आपण एक फंगीसाईड, त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड, त्याच्यासोबत आपण ह्या ॲग्रोपूर्णा या मायक्रोन्युट्रिएंटचा वापर केला. तर त्याचा फायदा असा झाला आपल्याला की एक सुरुवातीला लावल्यानंतर जी मर होत असते कांद्यात, तर ती मर आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळालेली नाही. त्याच्यानंतर मुळी एकदम चांगली आपण पाहू शकता, त्या ठिकाणी आपल्याला मुळी पण चांगली फुटलेली दिसतीये. आणि सुरुवातीला एक फुटवा फुटून एक हिरवेपणा जो येतोय प्लॉटमध्ये, तर तो आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि त्यानंतर आपण जो एक तणाची फवारणी घेत असतो 21 दिवसानंतर, तर ती तणाची फवारणी घेतल्यानंतर एक सुरुवातीला कांद्यामध्ये तणाची फवारणी घेतल्यामुळे एक स्ट्रेस आल्यासारखं झालेलं होतं. तर त्या ठिकाणी तो स्ट्रेस घालवण्याचं देखील काम या ॲग्रोपूर्णा मायक्रोन्युट्रिएंटने केलेलं आहे. तर याचा जो अनुभव, एक्सपिरियन्स हे मागच्या वर्षी पण वापरलाय, यंदा पण वापरलाय. त्याच्यामुळे आपल्या याच्यात कांद्यामध्ये पाथीमध्ये काळोखी येते, फुटवे ते या ठिकाणी आपण पाहू शकता, फुटवे पण भरपूर प्रमाणात फुटलेले दिसते. एक 7 ते 8 ते 10 पातीपर्यंत आपल्याला याच्यातून फुटवे दिसत आहेत. मुळी देखील फुटलेले आहे व्यवस्थित. तर आपण याचा वापर निश्चित करावा. याच्यातून तुम्हाला कांद्याला बूस्ट, इम्युनिटी बूस्ट होणार, त्याच्यात ताकद येणार, रोगप्रतिकार क्षमता वाढणार आणि याची पात देखील या ठिकाणी कडक दिसतीये. हे बघा, अशी कडकड वाजतीये. तर तुम्ही याचा निश्चित वापर करा आणि रिझल्ट तुम्हाला नक्कीच मिळतील. धन्यवाद.
धन्यवाद.